आमच्या समोर कोण उमेदवार येईल याची चिंता आम्ही करत नाही ही लढाई विचाराची लढाई आहे ही व्यक्तीतली लढाई नाही आहे उमेदवार कोणी जरी आला तर हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा पाले किल्ला आहे पाच वेळेस मी दोनच उत्तमसिंग पवार आणि दोन वेळेस पुंडलिकराव दानवे सतत नऊ वेळेस आम्ही हा मतदारसंघ जिंकलेला आहे महाराष्ट्रात जेव्हा दोन सीट निवडणार तर राम नाईक आणि उत्तमसिंग पवार महाराष्ट्रात दोन आले तरी जालना जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बाले किल्ला राहिलेला आहे तेव्हा समोर कोणीही आला तरी आम्ही त्यांना पराभूत करू आम्ही ह्या निवडणुकीमध्ये वैयक्तिक रूपाचे वैयक्तिक स्वरूपाचे कुठल्याही प्रकारचे आरोप प्रत्यारोप करणार नाही केवळ आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आम्ही लढवणार आहे आणि जिंकणार आहे दादा महायुतीमध्ये मनसेला पण सामील करण्याची काही चर्चा होऊ लागली हे दोन सीट त्यांना पण देणार तो विषय श्रेष्ठीचा आहे ते आपसात बसतील चर्चा करतील आणि निर्णय करतील इंदिरा गांधीप्रमाणे राहुल गांधी भारत जोड यात्रेच्या माध्यमातून प्रकाश घेऊन आले असं संजय राऊत तसं संजय राऊताच्या दृष्टीने तो प्रकाश ठरतो का अंधार ठरतो हे निवडणुकीच्या निकालानंतर सभेला भाड्याने माणसं लावले जातात संजय राऊतांनी आरोप केला संजय राऊत खूप भाड्याने ठेवले प्रवक्ता म्हणून पक्षाने तुमच्यावरती परत विश्वास दाखवला गेले पंचेचाळीस वर्षाची माझी राजकीय कारकिर्द आहे या पंचेचाळीस वर्षामध्ये सरपंच पदापासून तर सभापती आमदार खासदार केंद्रामध्ये दोन वेळेस मंत्री राज्याचा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष अशा विविध पदावर काम केल्याच्या नंतरही जालना जिल्ह्यातल्या जनतेशी सतत संपर्कात राहून हा लोकसभा मतदारसंघाच्या विकासाच्या कामाकडे लक्ष दिल्यामुळं आणि पक्षाशी एकनिष्ठ राहून पक्षाचे ध्येय धोरणं लोकांपर्यंत पोहोचवल्यामुळं आणि मोदीजीच्या नेतृत्वातसुद्धा जे काही काम झालं ते काम लोकांपर्यंत पोहोचवण्यामुळं मला पक्षानं पुन्हा एकदा उमेदवारी दिली माझ्यावर विश्वास टाकलेला आहे मी पक्षाचे आमचे नेते देवे नरेंद्रभाई मोदी आमचे जे पी नड्डा राष्ट्रीय अध्यक्ष अमित भाई आमचे राज्याचे अध्यक्ष बाहून फुळेजी आणि देवेंद्र फडणवीसजी यांचे पुन्हा एकदा मी आभार मानतो आता प्रतिस्पर्धी उमेदवार कोण असावा दरवर्षी आम्हाला आकडे सांगत असतो आमच्या समोर कोण उमेदवार येईल याची चिंता आम्ही करत नाही ही लढाई विचाराची लढाई आहे ही व्यक्तीतली लढाई नाही आहे उमेदवार कोणी जरी आला तर हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे पाच वेळेस मी दोनच सिंग पवार आणि दोन वेळेस पुंडलिकराव दानवे सतत नऊ वेळेस आम्ही हा मतदारसंघ जिंकलेला आहे महाराष्ट्रात जेव्हा दोन सीट निवडून निवडणारं राम नाईक आणि उत्तमसिंग पवार महाराष्ट्रात दोन आले तरी जालना जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बाले किल्ला राहिलेला आहे जेव्हा समोर कोणीही आला तरी आम्ही त्यांना पराभूत करू आम्ही ह्या निवडणुकीमध्ये वैयक्तिक रूपाचे वैयक्तिक स्वरूपाचे कुठल्याही प्रकारचे आरोप प्रत्यारोप करणार नाही केवळ आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आम्ही लढवणार आहे आणि जिंकणार आहे दादा महायुतीमध्ये मनसेला पण सामील करण्याची काही चर्चा होऊ लागलेली एक दोन सीट त्यांना पण दिले तो विषय श्रेष्ठीचा आहे ते आपसात बसतील चर्चा करतील आणि निर्णय करतील इंदिरा गांधीप्रमाणे राहुल गांधी भारत जोड यात्रेच्या माध्यमातून प्रकाश घेऊन आलेत असं संजय राऊत म्हणाले आता असं आहे संजय राऊताच्या दृष्टीने तो प्रकाश ठरतो का अंधार ठरतो हे निवडणुकीच्या निकालानंतर कळत मोदी शाहच्या सभेला भाड्यानं माणसं बोलवली जातात संजय राऊतने आरोप केलाय संजय राऊतच खूप भाड्यान ठोले प्रवक्ता म्हणून कुठं खरच आहे